हॅलो, आमच्या हनुमान जयंतीच्या निमित्तानं त्याला आनंद घेता येतो आहे, त्याबद्दल आम्ही शक्ती आणि तुरे दोघांचे आभार मानतो. सध्या मला वाटतं शक्तीवाले इथं आहेत मंडळी, यांचा आम्ही महाराष्ट्र मित्र मंडळ थोडस फुल आणि प- त्याची हा पुष्पहार आणि नारळ देऊन त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचे आभारही मानतोय. पुढे कार्यक्रम चालू राहील. धन्यवाद.
एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करणार आहे. सुरुवातीला थोडंसं एक बुवाना टोचल्याशिवाय तुम्हाला पण मजा येणार नाही, म्हणून सुरुवातीला थोडंसं टोचतो आणि मग माझ्या रामभक्त हनुमंताचा गुण गाणार आहे. तरी रसिकाने शांततेने ऐकावं. तुला आणि नवठणीवर हा भोसतेकर, मग वटवट करशील तर तुझं नाही आज हो खर. मग वटवट करशील जर तुझं नाही आज हो खर. करशील जर तुझं नाही आज हो खर. मग वटवट करशील जर तुझं नाही आज हो खर. तुला आणि नवटणीवर हा भोसतेकर, तुला आणि नवटणीवर हा भोसतेकर. खऱ्या खोट्याचा हिसाब लावीन पुरा,
हिसाब लावीन पुरा, हिसाब लावीन पुरा.
खऱ्या खोट्याचा हिसाब लावीन पुरा,
हिसाब लावीन पुरा, हिसाब लावीन पुरा.
कर सत्यान नाही मोडीन तुझा तुरा,
मोडीन तुझा तुरा, मोडीन तुझा तुरा.
बोल सत्याच वागून वागशील जर, बोल सत्याच सोडून वागशील जर, तुला आणि नवटणीवर हा भोसतेकर, तुला आणि नवटणीवर हा भोसतेकर.
बघ वटवट करशील जर तुझं नाही आज हो खर. बघ वटवट करशील जर तुझं नाही आज हो खर.
तुला आणि नवटणीवर हा भोसतेकर, तुला आणि नवटणीवर हा भोसतेकर.